नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाचेगाव एका अनोळखी इस्माचा मृतदेह हा गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये सोळा ऑगस्टला मिळून आलेला होता सरचा सरच्या इसमाचा कोणतरी खून केला असल्याने पोलीस स्टेशनला अज्ञात इस्माविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता गुन्ह्याच्या तपासामध्ये निवासा पोली स्टेशनचे पी आय धनंजय जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांची पथकं तयार करण्यात आलेली होती सातत्याने पंधरा दिवस या घटनेचा शोध घेण्याकरता कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी अथक परिश्रम केले पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासर यांनी पण घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या बहुमत सूचना हे केलेल्या होत्या त्याप्रमाणे सर्व पथकांनी एक तांत्रिक पुरावा तसेच येणारे जाणारे वाहन या बाबतीत अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून आणि साधारण नेवासा ते श्रीरामपूर या रस्त्याने जाणाऱ्या साधारण दीडशे ते दोनशे वाहनांचा पूर्ण अभ्यास करून आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये व आरोपींमध्ये पोहोचण्यामध्ये यश प्राप्त केलेला आहे मैताची पत्नी मीना अंबादास मस्के व सोबत तिचा मित्र लव शिवाजी डमरे राणार ढोकसळ तालुका बदनापूर जिल्हा जालना यांनी मयत हा त्याच्या पत्नीला त्रास देत असल्याच्या कारणावरून त्यांचा खून केलेला आहे